वर्षापासून पतीची हत्या करणारे आरोपी अद्यापही पोलिसांना का सापडत नाही असा प्रश्न उपस्थित घेऊन एक महिला जी आहे की ते पोलीस अध्यक्ष यांच्या कार्यालयामध्ये काल गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. नेमकी ही महिला कोण आहे, नेमकं हे प्रकरण काय आहे, ह्या विषयीचीच आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. परळी ह्या ठिकाणी असलेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांचे पती महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आलेली आहे. हत्या होऊन जवळपास दीड वर्ष लोटले आले आहेत, तरी मात्र ह्या हत्या प्रकरणातील आरोपी अद्यापही पोलिसांना सापडले नसल्याचा आरोप मृत पती महादेव मुंडे यांच्या पत्नीकडून केला जात आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी पोलीस अधीक्षक कावत यांची भेट घेतली होती. त्यावेळेस देखील त्यांना एक निवेदन दिलं होतं की या हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मात्र हे निवेदन देऊन देखील अनेक दिवस लोटले तरी मात्र ह्या हत्या प्रकरणाकडे पोलीस प्रशासनाकडून कसलीच कारवाई केली जात नसल्यामुळे काल त्या थेट पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये पोहोचल्या होत्या. त्यांनी त्यावेळी विष प्राशन करून मला न्याय मिळत नसल्यामुळे माझा देखील जगून कसलाच उपयोग नसल्याचं देखील बोलत त्यांनी विष प्रशासन केलं होतं. मात्र त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या काही पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना तात्काळ शासकीय वैद्यकीय दवाखान्यामध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार देखील चालू केलेले आहे. जर ह्या हत्या प्रकरणाकडे जर पाहिलं तर दीड वर्ष लोटून देखील आपल्या पतीची हत्या होऊन देखील त्या ठिकाणच्या आरोपींना पोलिसांकडून अटक केले जात नाही. ह्याचबरोबर काही दिवसापूर्वी एका व्यक्तीने पत्रकार परिषद घेऊन देखील सांगितले की महादेव मुंडे यांची हत्या कुणी केली, कशा प्रकारे केली, मात्र याकडे देखील पोलिसांचं कसलंच गांभीर्याने लक्ष नसल्याचं देखील एकंदरीत ह्या सर्व चित्राकडे पाहिल्यानंतर लक्षात येत आहे. बीडमध्ये नेमकं चाललंय काय, पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करीत आहे असा देखील प्रश्न आता ह्या हत्या प्रकरणानिमित्ताने उपस्थित होताना पाहण्यास मिळत आहे. ज्ञानेश्वरी मुंडे ह्या आपल्या पतीला न्याय मिळावा यासाठी पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात गेल्या होत्या. त्यांनी निवेदन देखील वेळोवेळी दिले, मात्र ह्या हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कसलेच ठोस पाऊल उचलले जात नसल्यामुळे त्यांनी काल बीड पोलीस अधीक्षक कार्यालयासमोरच आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केला होता. आता ह्या हत्या प्रकरणाकडे पोलीस प्रशासनातील अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कशा प्रकारची भूमिका घेत आहेत, ह्याचबरोबर राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस देखील या हत्या प्रकरणाकडे कशा प्रकारे पाहून ह्या महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.